तुमच्यासुद्धा बेसनवडी बनवताना गुटळ्या होतात का, की पाण्याचं प्रमाण नीट समजत नाही? मग ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. तर एका मिक्सिंग जारमध्ये वाटण्यासाठी इथे आलं, लसूण, जिरे आणि मिरची घेतलेली आहे. त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन वाटी पाणी घालायचं आहे. बेसन पीठ जाडसर आहे त्यामुळे दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. फोडणीसाठी इथे दोन चमचे तेल गरम केले, त्यामध्ये जिरे, मोहरी घालायची आहे, हिंग घालायचं आहे, आलं, लसूण, हिरव्या मिरचीचं जे वाटण बनवलेलं आहे ते घालायचं. त्यानंतर चांगलं परतून घ्यायचं, त्यामध्ये तीळ, त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ घालायचं, एक मिनिटभर परतून घ्यायचं आणि त्यानंतर हा जो आपण घोळ बनवलेला आहे बेसनचा तो घालायचा आहे आणि हे मिश्रण चांगलं असं मिक्स करत जायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे जोपर्यंत अशा पद्धतीने गोळा होऊन येत नाही. झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटं चांगली वाफ आणायची. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्तपैकी तेल लावलेल्या ताटावर थापटून घ्यायची. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने आणि नंतर हाताच्या साहाय्याने थापटून घ्यायची. वरून ओलं खोबरं, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तीळ पसरवायचे आणि लगेचच तुम्ही ही वडी कट करून घेऊ शकता किंवा पाच ते दहा मिनिटानंतर कट करून घेऊ शकता. तर इथे आपली मस्त खमंग आणि चमचमीत अशी चवीची बेसन वडी तयार होते. याला थापी वडी, पाटवडीसुद्धा म्हटलं जातं. मग वाट कसली पाहताय? अशाच नवनवीन रेसिपींसाठी पटकन फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका.